नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय जुहूला. जुहूला जाण्यासाठी मी अंधेरी स्टेशनवर आलो आहे आणि इथून आता मी जाणार बस करून जुहूला. आता मी जुहूला पोचलो आहे आणि हे जुहूचं सेंट जोसेफ चर्च आहे, जे खूप जुनं आहे. आणि हा जो रोड आहे, या रोडच्या टोकाला आहे जलसा बंगला, जो अमिताभ बच्चन यांचा आहे. आणि इथे एक चौक आहे, त्या चौकाचं नाव आहे अमरीश पुरी चौक. हा जुहूचा BP Patel चौक आहे आणि जो जलसा बंगला आहे तो हा आहे समोर.
अभी तो क्या है,
हे 7 मजली मंदिर आहे, त्याच्या सगळ्या टॉप फ्लोअरला मी आहे आणि तिथे आहे 12 ज्योतिर्लिंग. आणि आता आपण खाली 6व्या मजल्यावर जाऊया. 6व्या मजल्यावर आहे नवनाथ दरबारातील देवांच्या मूर्ती, गोरक्ष, जालंधर, चरपटाक्ष, अडबंग वगैरे, भद्री संज्ञा. इथे याला लिफ्टने यायला लागतं आणि लिफ्टला 10 रुपये द्यायला लागतात तुम्हाला कंपल्सरी. डायरेक्ट 7व्या मजल्यावर यायचं आणि वरून दर्शन करत खाली ग्राउंड फ्लोअरवर जायचं. 5व्या मजल्यावर आहेत विठोबा, देवी रुक्मिणी आणि थोर संतांच्या 17 मूर्ती.
आणि प्रत्येक ठिकाणी अशी धातूची मूर्ती, त्याची सुंदर पूजा केलेली आहे. फुलांचं डेकोरेशन आहे, कलश आहे, समई लावल्या आहेत दोन आणि विठ्ठल रखुमाई. असं प्रत्येक मजल्यावर वेगवेगळं रूप तुम्हाला बघायला मिळतं. चौथ्या मजल्यावर आहे देवी दरबारातील मूर्ती, देवी श्री कालरात्री. प्रत्येक मजल्याला त्यांनी दरबार असं नाव दिलं आहे आणि हा आहे अष्टविनायक दरबार. दुसरा मजला व्यंकटेश्वर बालाजी, देवी पद्मावती व दशावतार. हे आहेत पुष्पकांत अनंत म्हात्रे, शिल्पकार, श्री मुक्तेश्वर देवालय, सिद्ध सनातन संस्कृती मंदिर. आणि हे माझ्या मते त्यांच्या प्रायव्हेट कलेक्शनमधल्या मूर्ती आहेत. आता ही जी ही सूर्यप्रतिमा आहे, ही ओळखता येते. दोन्ही हातात सूर्यफुलं आहेत. हे मुक्तेश्वर देवालय आहे आणि ते त्याचा रिनोव्हेशन केलं आहे. आणि जे सात मजली देवालय आहे ते इकडे, त्याची जी लिफ्ट आहे ती या साईडला आहे. हे प्राचीन असं मुक्तेश्वराचं देवालय जुहूमधलं आणि त्याच्यासमोर आहे इस्कॉन. तुला दान, आपल्या वजनानुसार चावल, दाल, शक्कर आदि वस्तुओं का दान कीजिए. चावल 35 रुपये, गहू 30 रुपये, साखर 40 रुपये प्रति किलो, रवा 35 रुपये, मूग डाळ 100 रुपये, तूर डाळ 90 रुपये प्रति किलो.
या इस्कॉन टेम्पलमध्ये असा स्टॉल आहे, चाट, पावभाजी, पाणीपुरी सगळं आहे. आता हे एक प्लेट इडली 60 रुपये आणि इकडे असे स्टॉल आहेत सगळे समोर. आणि असा सगळ्यांना प्रसाद मिळतो असा लाईनीत. इकडे लाईन लावली आणि इकडे प्रसाद मिळतो. आणि हे इस्कॉन टेम्पल. इथे ते सुप्रसिद्ध मुक्तेश्वर देवालय, हे खूप पुरातन देवालय आहे आणि हा त्याचा एंट्रन्स आहे आणि बॉलिवूडचे सगळे सेलिब्रिटीज इथे येत असतात. आणि सारा अली खान इथे बसलेले असतात बाहेर, त्यांना काहीतरी खायला बियला देतानाचे व्हिडिओ आहेत. आणि हे आहे इस्कॉन टेम्पल. हे जे हे मुक्तेश्वर देवालय आणि त्याचे 7 मजली मंदिर आहे आणि त्याच्यासमोर इथे खाली छोटंसं म्युझियम टाईप आहे आणि त्याच्यात भग्न अशा मूर्ती आहेत, जे पुरातन देवालय होतं इथे, त्याच्या काही मूर्ती इथे तुम्हाला बघायला मिळतात आतमध्ये. इथे एक हॉटेल आनंद वगैरे आहे, त्याच्या कंपाऊंडमध्ये तिथे छोटंसं देऊळ आहे. इथेच ही जाखमाता देवीचं मंदिर आहे आणि ही पुरातन अशी स्टेपवेल आहे. माझ्या मते राणे नावाच्या व्यक्तीने ही बांधली आणि या स्टेपवेलला ब्रह्मकुंड असं म्हणतात आणि ही जुहू परिसरात आहे, मुक्तेश्वर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला. तर हा रोड चालला बीचकडे आणि हा जुहू वगैरे काही असलं ना तरी इथे, आणि किती फिल्म स्टार इथे राहत असले ना तरी इथे खूप उकडतं आहे, खूप जास्त उकडतं आहे. काही फिल्म स्टार असल्यामुळे थंडी विंडी वाजत नाही आहे, डोंबिवलीपेक्षा जास्त गरम होतं इथे. आणि पहिलं समुद्राचं दर्शन झालं आहे आणि ही बिल्डिंग आहे आणि त्याच्या लगेच बाजूला लागून समुद्र आहे.
रणरणत्या उन्हात हा बीच आहे आणि त्याची विड्थ आहे, रुंदी ती एवढीच आहे. दुपारचा 1:30 वाजलाय.
हा जुहू बीच आहे. त्याच्या या साईडला, डाव्या साईडला म्हणजे पश्चिमेला समुद्र आहे, तिकडे येते उत्तर दिशा, तिकडे वर्सोवाचा बीच, या साईडला येतं पार्ला, विले पार्ले, ती आहे पूर्व बाजू आणि ही आहे दक्षिण बाजू, तिकडे येतं बांद्रा. नाही म्हणाला काही नारळाची झाडं अजूनही इथे शिल्लक आहेत, तिकडे पण आहेत, इकडे पण आहेत. समुद्र किनारा आणि नारळाची झाडं नाहीत असं कसं होईल?
लांबवर तिकडे बांद्रा वरळी सी लिंक दिसतोय. जुहू बीच.
एकेकाळी जुहू बीच हा एक बेट होतं आणि इकडनं पार्ल्याला जायचं असेल तर ओहोटीच्या वेळी गुडघाभर चिखलातनं जायला लागायचं आणि भरतीच्या वेळी होडीने जायला लागायचं.
हॉटेल सन अँड सँड आणि खरंच सँड आहे. See this.
या जुहू बीचवर इथे थोड्याच अंतरावर थिओसॉफिकल सोसायटीची बिल्डिंग आहे आणि तिथे ॲनी बेझंट यांनी शाळा चालू केली होती आणि ती या बीचवरच आहे बिल्डिंग. ते थोडंसं लांब आहे, त्यामुळे मी तिथे जाणार नाही आहे.
ही आहे बीट चौकी क्रमांक 4, जुहू पोलीस ठाणे आणि तिथे लिहिलं आहे रोहित शेट्टी यांच्या सौजन्याने. आणि माझ्या मते रोहित शेट्टीने ही बीट चौकी स्पॉन्सर केली आहे आणि आहे जुहू बीच. अशा तऱ्हेने जुहूशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Juhu bus स्थानक.